तर आज आमच्या अंगणामध्ये आता असाच उजेड राहणार आहे, कारण आज आम्ही ही कलाकारी केली. अं, दिसतंय का इथं? तसली फोकस आली पट्टी आणून बसवली, कारण खूपच अंगणात अंधार असायचा, उजेड दिसत नसायचा. आता बघा किती फ्रेश उजेड दिसतोय. अंधार पडायला गेलाय आणि छान उजेड दिसतोय, लांबपर्यंत फोकस जातोय ह्याचा. तर चला देवीच्या माळावर जायच्या तयारीला लागायचे. काय नाही, फक्त धारा काढायच्यात आणि निघायचे. देवीचा माळ म्हणजे करमाळा कमलाई देवी मंदिर, तिथं नऊ दिवस यात्रा असते. तर आपल्याला जायचे. राहू द्या की हो, राहू द्या नका काढू. आज बघूया कुठून कुठपर्यंत उजेड पडतोय. हा जरा अंधार पडला की समजेल कुठपर्यंत उजेड पडतोय, कोणत्या साईडला अंधार दिसतोय. गाडी लावून आले चौधरी साहेब, जागाच नाही इकडं पार्किंगला.
चप्पल सोडायची, चप्पल सोडायची का?
हा कुठं इथं सोडायला लागती?
सोड गाडी कशी कोण नाही सोडव गाडी खाली, गाडी खाली सोड.
चला.
तिथं कुठं सोडते एवढ्या चप शंभर चपला चप्पल चप्पल घालायला कोण काय करत होतं.
ऐ ग, टाचलाच खडा टोचला ग बाई.
दमाने जरा.
भरपूर गर्दी ह्या टायमाला सुद्धा. जी पाय दुखतोय त्याच टाचला खडा टोचला जोरात. शॉप बी भरपूर आहेत तिकडे, जास्त दुकान आहेत म्हणता ना पलीकडं.
तिथनं खाली आपण वर चढतो का त्या कॉर्नरला, तिथनं वर चढताना देवळापर्यंत दुकान आहे.
हा
इकडे बी शेजारी दुकानच आहे.
अच्छा, तर चला खरेदी बिरेदी पण करायची थोडीफार. तसं काय मला इंटरेस्ट नाही खरेदीमध्ये कुठल्या, पण बघूया काय भेटते. खडं टोचतोय पायाला लय.
राहिलंच नाही काय. काय बी दहाला घ्या मला राहिलंच नाही काय आता दहाच. इथंच राहतात काय ही.
इकडं ती ही ना हो, ती विहीर.
विहीर तिकडे, विहीर म्हणजे तिकडे त्या मैदानात तिथे पाळण्याच्या.
हा हा मस्त सजव वाचला.
चला इकडं येणार आहे आरती.
लांब न घ्यायला पाहिजे जरा.
घे ना, हे मूर्ती घे ना, मूर्ती घे ना मागची, मागची मूर्ती घे.
हम्म.
श्री कमला भवानी देवी भक्तांचे कमला भवानी देवीच्या मंदिरामध्ये हार्दिक स्वागत. सडा हाताने जीर्णोद्धार कार्याला मदत करा. श्री कमला भवानी देवीच्या सेवेत आपण ही आपला खारीचा वाटा उचला, ही नम्रतेची आणि आग्रहाची विनंती. आपले नम्र श्री कमला भवानी देवी ट्रस्ट, देवीचा माळ, करमाळा.
तर मंडळी हा आहे देवीचा माळ. देवीचा माळ म्हणजे करमाळा तालुक्यातील कमलाई भ कमलाई देवीचं मंदिर आणि करमाळ्याची आन बान शान अशी आमची कमलाई देवी. तर तिथे नऊ दिवस नवरात्रीचे असंच नऊ दिवस यात्रा भरलेली असते आणि खूप छान आणि उल्हासाने जल्लोषाने बघा ना लहान लहान मुलंसुद्धा अगदी याच्यात सहभागी झालेली आहेत. आणि हा असा कार्यक्रम इथे चालू असतो नऊ दिवस पूर्ण. तर दिवसा काय आम्ही गेलो नाही, कारण मला ही आरस बघायची होती आणि ती तुम्हाला सुद्धा दाखवायची होती. तर मी फक्त मुखदर्शन घेतलेले, त्यामुळे तुम्हाला देवी आईचं दर्शन मला करवता नाही येणार, पण मी ही पूर्ण क्लिप शूट करून घेतली मोबाईलमध्ये. तर कसं वाटलं मंदिराची आरास आणि कसं वाटली देवी आईचं हे मंदिर मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे. तर हे कम हे मंदिर तुम्ही बघितलेलंच असणार आहे, बरेच जण याला ओळखतात. म्हणजे कुठपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचतोय ते काय मला माहीत नाही, पण मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं तुम्ही कोणत्या गावातून बघताय आणि तुम्ही हे मंदिर ओळखलं का. तर ह्या व्हिडिओच्या शेवटी मी सांगितलेलंच आहे कोणतं मंदिर म्हणजे कुठं ह्या मंदिराचा उपयोग झालेला आहे ते. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर नक्कीच मला कमेंट करून सांगाल तुम्ही, अशी अपेक्षा आहे. ही मुखदर्शनाची लाईन आहे काय?
हा.
फोटो काढा, दमाने काढा. हो, shooting shooting shooting. ए बाय, गाठ पड गया म्हणायचं इकडं.
Okay okay. <laughs> योगा योग योगा योग. ह्यांचा ह्यांचा मुखडा दिसत नाही की? दिसला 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 दिसला.
तर मंडळी इकडे एवढी सुंदर देवीची वेगवेगळी रूपं तयार केलेली आहेत आणि ते बघण्यात मी एवढी दंग होती की अचानक माझे दोघं जण भाऊ मला मागून बघतायत ते पण माझ्या लक्षात आलं नाही. आणि हे असं होतं बरं का, इकडे देवीच्या माळावर आलं ना की भरपूर बरेच बऱ्यापैकी बरेच पाहुणे इथं भेटतात आपल्याला. आणि बघा ना, खरं अक्षरशः डोळे ना त्याच्यावरून हटत नव्हते, नजर हटत नव्हती, एवढे सुंदर देवीचे मुखवटे बनवलेले होते. आणि भाविकांसाठी सेल्फीची पण सोय केलेली होती बरं का इथं. तर इकडे छान छान सेल्फी घेतलेले आहेत आम्ही आणि समोर अजून छान सुंदर नजारा आहे. किती शांतपणे बसलेत सगळेजण. हा नको आपल्याला तिथं पण सेल्फीसाठी सोय करून ठेवलेली, म्हणजे फोटोसाठी सोय करून ठेवलेली, पण मी नाही जात तिकडं फोटो काढायला. खूप वेळ जातो, उभं राहायला लागतं, वाट बघत उभं राहायला लागतं, नंबर लावायला लागतात तिथं.
नाही
हा जायचं का काढायचं? तुमचं काढायचं का? चला की काढते. हा
तुला काढ नंबर तिथून मस्त पैकी वरूनच्या मोबाईल मध्ये तुझ्या तुझ्यात घे सेल्फी.
मला नको आहे तिथं फोटो. चला. हाय हाय बघती. मग अशी व्हिडिओच्या नादात तिथं गेटवर फोन पडला, वीस टक्के चार्जिंग राहिली फोनला. फोन कॅमेरा चालू केला की फोनची चार्जिंग लय संपली. केवढी गर्दी आहे रात्रीची सुद्धा. आता उपवास असल्यामुळं काही खायला जमणार नाही.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त मंदिराची आरास दाखवली, कोणत्या पद्धतीने मंदिर सजवलेले ते दाखवलं. आणि सॉरी बरं का, मला देवीचं दर्शन तुम्हाला करवता नाही आलं, कारण मीच फक्त मुखदर्शन घेतलं, कारण एवढ्या गर्दीमध्ये आम्ही एकतर आलो होतो रात्रीचं आणि एवढ्या गर्दीमध्ये दर्शन करून जर जायचं म्हटलं तर आम्हाला किती वाजतील काय अंदाज सांगता येत नव्हता, म्हणून मग मी मुखदर्शनच केलं. आणि मग मुखदर्शन तुम्हाला कसं दाखवणार म्हणून मी ते दाखवलं नाही तुम्हाला मुखदर्शन. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त हेच दाखवलेलं आहे कशी मंदिराची स सजावट असते वगैरे. तर हे मंदिर आहे कोणतं ते तुम्ही ओळखलंच असेल बऱ्यापैकी, पण ओळखलं नसेल त्यांना सांगते. तर सैराट फेम करमाळा तुम्हाला माहीतच असेल. तर याच मंदिरामध्ये त्या पिक्चरची शूटिंग, बऱ्यापैकी गाण्यांची शूटिंग ह्याच्यातच झाली होती. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याचा पार्ट दुसरा लगेच तुम्हाला जोडून भेटणार आहे बघायला.